तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज व्हिडिओ जबरदस्त केला, रंगपंचमी जबरदस्त व्हिडिओ केला आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवाज कमी केला आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन बघू शकता प्रिव्ह्यू वगैरे, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे आणि खाली तुम्हाला रील्सची देखील लिंक दिली आहे, जाऊन बघा. आणि जबरदस्त व्हिडिओ केला आहे Alight Motion ॲप्लिकेशन टेलिग्रामवरती मिळून जाईल ते Alight Motion ॲप्लिकेशन, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि एकदम जबरदस्त व्हिडिओ केला आहे, सर्वांनी सपोर्ट करायचा आहे मित्रांनो. ओके, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त केलेलं आहे आणि सर्वांनी लाईक आणि कमेंट वगैरे धुरा पडून टाका. आणि याचे पार्ट बघितले असेल तर बघून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. तर चला तर कसा हा व्हिडिओ मोबाईलवरती एडिट करतात तर शिकूया. तर चला तर जाणून घेऊया कसा प्रकारे एडिट करायचं, तर तर चालू करूया. तर जय शिवराय मित्रांनो, मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे, रंगपंचमीचा आपण जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे Alight Motion ॲप्लिकेशनमध्ये. तुमच्याकडे नसेल टेलिग्राम तो घेऊन डाउनलोड करून घ्यायचा आहे. ओके, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ मित्रांनो बघा, कारण की या व्हिडिओच्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. आणि खूप सारे मला इंस्टाग्रामवरती देखील क कमेंट आलेले आहेत, म्हणजे रिप्लाय आलेला, तर दादा व्हिडिओचा पासवर्ड काय आहे. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही सात, त्यामुळे तुम्हाला समजत नाही. मी व्हिडिओमध्ये कुठेही बोलून सांगत असतो पासवर्ड, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तुम्हाला मी काल मेसेज टाकलेला व्हिडिओ येणार नाहीत भावांनो, तर आज मी हा शेवटचा व्हिडिओ टाकणार आहे. ओके, तर तुम्ही या व्हिडिओला सपोर्ट करत नसता, मी इथून पुढे व्हिडिओ एडिटिंग बंद करणार आहे. या व्हिडिओला बघूया किती सपोर्ट होतो या. आणि याच्या आधीचे पार्ट देखील बघितले असेल जबरदस्त केले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, तिथून तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्तपणे. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता मी वर सर्व तुम्हाला लावून दिलं. आणि मी तुम्हाला भेट लिंक इम्पोर्ट करायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला खाली लिंक दिली आहे व्हिडिओची, ती बघू शकता. आत्तापर्यंत सहाशे जणांना बघून घेतलेले आहेत. ओके, तर बघून घ्या. आणि तरी देखील आपलं तुम्हाला लिंक इम्पोर्ट करायला प्रॉब्लेम माहीत असेल तर मॅक्सिमम देखील दिलेलं आहे, तुम्ही यूज करू शकता. इथं अशा प्रकारे बघू शकता मी दिल्यानंतर आपण सॉन्ग ॲड करून घेऊया. इथं आपण काय करायचं, बरोबर तीन पॉईंट एक पैसे आपले जे फोटो असतील बघू शकता, जे जे मी तुम्हाला दिलेले आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमचे स्वतःचे यूज करू शकता. ओके, तर रंगपंचमीचे थोडे आपण इथं फोटो सेट केले आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला नॉर्मल फोटो देखील आपण इथं सेट करून घेतलेले. ओके, तर मी आता इथं फोटो सेट केल्यानंतर इथे एक्स्ट्रा कट करेन, तीन वेळा क्लिक करून प्ले कंपनीवरती क्लिक करेन. ओके, तर मी बघू शकता अशा प्रकारे लास्टपर्यंत मी इमेज वगैरे सेट करून घेतो, पटापट आहे ते. ओके, तुम्ही देखील इमेज ॲड करून घ्या, मी देखील ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, तर मी लास्टपर्यंत फोटो वगैरे ॲड करून घेतलेला आहे बीटमध्ये. ओके, तर अशा प्रकारे मी इथं ॲड केलेलं आहे. ओके, सर्व लास्टपर्यंत मी ॲड करून घेतलेलं आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे. ओके, केल्यानंतर थोडं बॅक घ्यायचं आपण. बॅक केल्यानंतर सेकंड पॅक आपला जो असेल तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे आपला इफेक्ट दिसून जाईल. त्यातलं तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक आपला बॅकग्राऊंड आपल्या म्हणजे शॅडो पेन दिला असेल बीटमार्कवरती क्लिक करायचं आहे. आणि सॉन्ग आत्ताच ॲड करू नका आणि ते इफेक्ट देखील दिला आहे तो आत्ता ऑन करू नका, कारण का मोबाईल तुमचा हँग होणार आहे. ओके, तर आत्ता ऑन करून ठेवू नका हे. तर मी इथं आपलं जे इथं बघू शकता इथून आपलं रिलिक्स चालू होतात, तिथं मी आपण इथं आपलं इथून बघू शकता, इथून जिथून आपले रिलिक चालू होतं तिथं आपण तेही पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर याला खाली घ्यायचं आहे आपलं रिलिकल जिथं असतील तिथं, आणि त्याला इफेक्ट दिला असेल तर तो अशा प्रकारे काढून टाका, ते तुम्हाला नंतर विषय सांगतो. ओके, तरी अशा प्रकारे आपण तर बघू शकता अशा प्रकारे, तर ते ऑन करून ठेवा अशा प्रकारे. ओके, परत नंतर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, इफेक्ट चेंजेस देखील असणार आहेत. ओके, तर पहिला इफेक्ट जो असेल तो कॉपी करायचा आहे अशा प्रकारे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बीटमार्कवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केलं क्लिक केल्यानंतर पहिले दोन फोटो लागतील, त्या दोन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. दोन फोटो पेस्ट केल्यानंतर इथं बघू शकता इथं देखील दोन फोटो पुढे लागतील. ओके, तर तुम्ही दुसरा देखील इफेक्ट देऊ शकता. तर इथं मी दोन दोन फोटोला पहिला इथं देतो. ओके, आणि अजूनही व्हिडिओला कमेंट केलं करून टाका. इथं वेगळा इफेक्ट आहे, हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा नाही, तर त्यासाठी मी बॅक येतो. आणखीन बॅक आल्यानंतर सेकंड इफेक्ट पॅक ओपन करून घेतो. दोन नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घेऊया. व्हिडिओमध्ये येतो मी. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आणि जे आधीचे पार्ट देखील बघितले असं बघून घ्या. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला का मित्रांनो सांगा. इथे मी इथे पेस्ट करेन, बघू शकता. तर इथे पहिले चार इमेज आहेत, तर पहिले चार इमेजेसने आपण इफेक्ट पेस्ट करून घेऊया. पहिले चार इमेज झाल्यानंतर इथे मोठा एक लागेल ती सोडा. परत तुम्हाला इथं फक्त तीन इमेजला इथे पेस्ट करायचं आहे. ओके, परत बॅक यायचं आहे, परत बॅक निघून यायचं आहे. बॅक निघाल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता हा हा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घेऊया. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी इथं कॉपी करून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता. तर इथं बघू शकता सॉन्ग देखील आपण नंतर ॲड करणार आहोत. तर मी इथं जिथं बघू शकता आपण इथे एक मोठा इमेज सोडलेला तिथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, आणि लागलंच इथं इफेक्ट हा इथं देखील पेस्ट करून घ्यायचा आहे. कुठं हा इथं इथं हा इफेक्ट. ओके, इथं पुढच्या बोर्डला इथं तोच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता इथून बघू शकता, इथून तुम्हाला काय करायचं आहे, एक फोटोला पेस्ट करायचा आहे, एक फोटो सोडायचा आहे, एक फोटोला पेस्ट करायचा आहे, एक फोटो सोडायचा आहे, अशा प्रकारे हा इफेक्ट. ओके, तर कुठवर पेस्ट करायचा आहे ते तुम्हाला सांगतो. एक फोटो पेस्ट करायचा आहे, एक फोटो सोडायचा आहे. ओके, तर कुठवर ही फक्त तुम्हाला बघू शकता इथं बरोबर यायचं आहे चौतीस पॉईंट आठ, तिथं फक्त चार इमेज सोडायचं आहे. तिथून तुम्हाला एक फोटो सोडायचा आहे, एका फोटोला पेस्ट करायचा, असं लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून यायचं समजलं नसेल तर पटकन आणि एकदा व्हिडिओ बघा, म्हणजे लगेच समजून जाईल. ओके, आता इथं हा इफेक्ट आहे तो आपण कॉपी करणार आहोत आणि ते पहिले चार इफेक्ट आहे त्यातले तुम्हाला वेगळ्या पद्धतीने इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर आता आपण जो इथे एक फोटो सोडलेला आहे. ओके, तर इथं बघा, इथं आपण एक फोटो सोडून इथं पेस्ट केलेला आहे इफेक्ट, तर त्याला इफेक्ट हा अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, अशा प्रकारे. ओके, तर मी ते शेवटपर्यंत हा इफेक्ट अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
करून घेतल्यानंतर मित्रांनो बॅक यायचं आहे. आता आपले दोन इफेक्ट राहिले, बघूया किती इफेक्ट झालेला आपले. हा झालेला आहे, म्हणजे आपलं आता टोटल चारच इफेक्ट राहिलेले आहेत. आता चार इफेक्ट आहेत इथं. ओके, तर पहिला इथं आपण पहिल्या याच्यावरती क्लिक करूया. यावर सिम्पलपणे इफेक्ट, पहिले दोन इफेक्ट सिम्पलपणे कॉपी करायचे आहेत. ओके, आता इथं मी कुठेही मित्रांनो पासवर्ड बोलून सांगणार, न स्किप करता व्हिडिओ पहा. ओके, तर इथं बघू शकता मी आता इथे जो आपण चौतीस पॉईंटपाशी येऊया, चौतीस पॉईंट तिथं पहिला इफेक्ट पेस्ट करूया. ओके, हा पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक निघून यायचं आहे. बॅक निघून आल्यानंतर बघू शकता आता इथं मी हा इफेक्ट कॉपी करेन. ओके, तर मी कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये आलेलं आहे. तर तेवढं करून टाका सपोर्ट तुमच्या भावाला. तर बघू शकता इथं मी चौतीस सेकंदापाशी आलेले आणि इथं बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला सपोर्ट किती मिळते बघूया. तर आता इथं आपण आलेलो आहे. आता आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे मित्रांनो एक हजार. तर एक हजार पासवर्ड टाकून घ्या. तर सांगितलेलं आहे, नंतर आणि कमेंट करू नका, तो कमेंटला रिप्लाय देत नाही, हे देत नाही, असं शिकरते असा. तर ते मी हा इफेक्ट वेगळ्या पद्धतीने कॉपी करायचा आहे. इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला न्यू प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे. इथं पहिला आकडा टाकून घ्यायचा, इथं डनवरती क्लिक करायचं आहे. परत मग दुसऱ्यावरती क्लिक करून तसा तुम्हाला काय करायचं आहे, तसंच यायचं इथं इथं टू टाकायचं आहे. तर मी टाकलेलं आहे. तर मी बॅक आलेलं आहे. आणखीन बीटमार्क ओपन करून घेतो. आता बीटमार्क मित्रांनो ओपन केला, केल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, जिथं आपण चौतीस सेकंदापाशी यायचं आहे. चौतीस सेकंदापाशी आल्यानंतर छोटे दोन तुम्हाला फोटो भेटतील, तिथे यायचं आहे. पहिल्या याच्यावरती इथे यायचं आहे. या ऑप्शनची एडिट नावाच्या इथं तुम्हाला एक प्रिसेट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि इथं पहिला जो आकडा आहे तो आपण पहिला इथं टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या याच्यावरती यायचं आहे. दुसऱ्या याच्यावरती आल्यानंतर टू टाकून घ्यायचं. आता इथं तुम्हाला बघू शकता काय वीस तुम्हाला तर रेलिकल दिसणार नाही, कारण का इथं दोन फोटोमध्ये दिसणार नाही, कारण की याला आपण ॲनिमेशन क्यूवर दिला दिसणार नाही. इथून पुढे तुम्हाला दिसायला लागतील. ओके, पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. जो इथं शॅडो पेन दिला आहे त्यावरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, इफेक्ट कॉपी केल्यानंतर बघू शकता तो कॉपी केल्यानंतर हा कुठं पेस्ट करायचा आहे, ज्यात मगाशी एक नंबरला शॅडो पेन जे ॲड केलेले आहेत फक्त त्या रेलिकसना इफेक्ट हा अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके, फक्त त्यालाच इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर मी पटापट शेवटपर्यंत करून घेतो. आता दोनच केलेलं आहे कारण का व्हिडिओ मोठा होईल. आणि इथं बघू शकता इथं तुम्हाला ग्रुप वगैरे हाईट दिला असेल त्याला ऑलरेडी इफेक्ट दिलेले आहेत मी. तर मी इथं प जे आपण आता हे ग्रुपवर दिले आहेत ते ऑन करून घे, सर्व इफेक्ट हार्ड आहेत ते, त्यामुळे शेवटला आपण कॉपी केलेलं आहे. ओके, आता पहिल्या याच्यावरती आल्यानंतर एक नंबरवरती आल्यानंतर प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा आणि हा तीन मिनिटाचा जो व्हिडिओ दिला असेल तो एकदम जबरदस्तपणे केलेला आहे. तर इथं आपण काय करायचं आहे, बीटपाशी येऊन इथं थोडं कट करायचं आहे. ओके, लई पण नाही. तर तुम्ही ह्या व्हिडिओ ॲड करू शकता, बघू शकता अशा प्रकारे केलेलं आहे. एकदम ॲनिमेशन वगैरे. याला तीन डॉलरवरती क्लिक करून पिल काम्पोजवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नंबरवरती यायचं, प्लसवरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करून जे तुम्हाला मी साऊंड प्रोव्हाइड केला असणार आहे ते साऊंड इथं ॲड करून घ्यायचं आहे. साऊंड ॲड केल्यानंतर इथं लास्टपर्यंत तुमचं साऊंड लागून जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, रेझोल्युशन टेन पिक्सल ठेवून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.